हॅलो गाईज, हॅलोच म्हणतो. नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय आता अं, सु सुदीप पोळच्या मुलीच्या वाढदिवसाला. तर बजेट कमी आहे लई. कॅडबऱ्या घेतल्यात, कॅडबरी घेतल्यात. आशिष भोसले आलेत आमचे.
पण कॅडबरी आता बदलणार आहे आम्ही.
कॅडबरी बदलणार आहे,
आणि आता
दहा दहा वाले दहा दहा वाले घेतल्यात.
चिप्स घेणार आहे.
आता काय घेणार आहे ते सांग.
चिप्स आता चिप्स घेणार आहे दहा, अशी माळ घालणार आहे गाळ्यात.
जा बाब्या, जा की आता, जा की, जा पटकन, जा लवकर, जा लवकर, जा चिप्स घेऊन ये.
घेऊन ये बाबू, जा जा बदलून घेऊन ये. अरे तिला बारीक दिसते, मोठं गिफ्ट दिसलं पाहिजे म्हणून चिप्स घेऊन जायचंय मोठं.
पळत जा की, अरे बर्थडे संपल तिकडे. बाबू आहे चिप्स आणा गेलाय
दिसतंय का त्यात?
दिसतंय दिसतंय सगळं दिसतंय.
दहा चिप्स दहा.
आणि मी कसं दिसतोय?
हे कोण देणार पण?
शेंबडा. तो आण जा.
तू आण टाक, अशी काका देईल गिफ्टची चिप्स असं द्यायचं.
असं येतो तसं नाही,
वाय वाय जवळ घे, नाही ते लांब नाही एवढे दिसणार. हा
अगं अशी काका,
असं येतो, असं असं.
खाली दोन आले, दोन
ओम काका, प्यामा,
खाली.
खल्ली बाबू. हॅलो काय म्हण, हॅलो काय.
अशा का काय म्हणते बघा. संधी म्हणू नको. करू करू असं कर, असं या का
हाय गाय, तर आपण चाललोय चिवच्या बड्डेला.
चिव नाही, चिव सगळ्यांच्याच असतं की. खाणार बर्थडे कापायचा, केक बिक कटिंग ओके.
सोनू भाऊ चाललाय बड्डेला.
सोनू भाऊ चला ना, काय काय
हा के चाललाय, कुठे चाललाय? ए गिफ्ट
ए
अरे बाबे अक्क पाहिजे होतं.
बघ काय आणलंय तुला का बंगरी.
ही दुसरं आणायचं.
स्टेपनर मार, स्टेपनर मार जा.
नको आता, आता असू दे.
आता काय करता?
थोडी तर हो.
हा बाबू भाई गिफ्ट, बड्डेचं गिफ्ट आलंय,
मार की का तो मार.
गिफ्ट गिफ्ट
चला माळ आली या.
बड्डेचं गिफ्ट आलंय.
नको नको, हाय गाडी.
नको मला डायरेक्ट आम्ही जातो की आमच्या मागे.
एक संकेत
माझ्याकडे काय डिक्कीत टाक.
कोण देणार रे?
ते अंगावर टाक.
हातात घे चल, तू द्यायचं
नको हे डिक्की टाक, आहे काहीतरी उगाच.
दुकानात आणलं.
अशी काका देणार आहे डिक्की टाक.
बरं इकडे दे.
अशी काका देणार आहे सगळं गिफ्ट.
पॅकिंग झाले गिफ्ट,
गिफ्ट लपून न्यायची प्रथा.
लपून असं नेलं. अय, खाली झाला
कली झाला, कली
चला
पॅकिंग झाले पॅकिंग.
झाला नुसता, नुसता कली झाला.
चला आमचा ग्रुप निघाला.
नुसता खाली झाला. चला गेलं पाहिजे.
Happy birthday, happy birthday.
happy birthday.
Hi hi guys, माझं नाव नोब्या.
ए, चला
करतो सगळ्यांच्या.
जाऊ द्या, उशीर झालाय, चला.
ओब्या
दाबतो सगळ्यांच्या. नोब्या दाबतो सगळ्यांच्या.
नीट बाबा ते.
हो
चला आता नाही ऐकत.
आता आम्ही चाललोय
आता बर्थडेला गज जमणार. डोम्या काकाचा फोन आलता, लवकर या म्हटला बाळांनो.
बड्डेला, ये लवकर या, आम्हाला झाला उशीर.
गाणे बिणे लावल्यात, नाचायचंय आपल्याला, दंगा करायचा आहे, नाचायचंय.
दंगा
वाचाय चाललोय आता. तसं लांब नाही, जवळच आहे घरले.
स्पीड ब्रेकर आलाय.
फुगलाय बघा कसा चिप्स सगळा.
ज्याला नाही पोट तो भिकार चोट.
तो बेकार चोट, ज्याला नाही पोट ते बेकार चोट. गाय तरी लोकेशनला पोहोचलोय. बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह.
अरे दाखव की खाली.
लोकेशनला पोहोचलोय. डेकोरेशन लल्याने केलंय. कॉन्टॅक्ट नंबर टाकतो, कोणा लोक डेकोरेशन करायचं असेल तर.
वाडाय लवकर ये वाडाय.
अरे ब्लॉक काढतोय.
आपलं गिफ्ट घेऊ, आपलं गिफ्ट हे किती आहे आपण एक एक आपल्याला किती चार सात.
डेकोरेशन लल्याने केले. कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो.
डोकं साथ होतं.
ऑर्डरला लगेच फोन करा.
टाकतो ऑर्डरला लगेच कॉल करा आणि फळक फळक आम्हाला कमिशन पाहिजे.
लल्याकडून पैसे घ्या आता लगेच. कमिशन आम्हाला थोडंफार शहापूरतं.
बरं चला संकेत, चला.
चला चला जाऊ.
अरे बाबू बाय बघा
हा बाबू, हा बाबू,
बंड्या बंड्या
बंड्या बाय
हा बाबू.
आणि हो
तो आग लावू, तोंड दाखवा त्याचं. बघा संकेत आमचा कामाला लागलाय. आल्या आल्या मोरकापणा करतो सगळीकडे. गेल्या गेल्या वर गेलाय. खाली बड्डेची तयारी चालली आहे. संकेत भाई वर येत. इकडं मी पावसात उभा राहिलोय. इधर ओमकार भाई गाडीत बसल्यात. हे बघा आप घालव, बघा आप घालव, आप घालव. आल्या आल्या खायला विचारलं आहे का.
नुसता दाखव बॅक कॅमेरा फ्रंट कॅमेरा दाखव.
बर्थडे गर्ल बाबू बसलाय जेवाय, जेवतोय आम्ही. बर्थडे गर्लचा पप्पा हा का. बिर्याणी वाटतात एक नंबर झाली बिर्याणी. जेवून तर झाले गच, आता गडी जोगावले तर
लय झाले, गच झाले फुल.
लय गच झाले. Tata bye bye.